नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझ्या चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, आता आपल्या कोकणातलं ह्या मळ्यातली भाता कापून झालेली आहेत. भेडशीचं मळो. आता मी तुमका इकडचे वय दाखवणार. वय म्हणजे काय, कुंपण कसा केला जाता, हे म्हशी बिशी येतात त्याच्यासाठी हे कुंपण केला जाता. मळ्यात आता बडगो, उडीद, कुळीद असं पेरलेलो आहे, त्याच्यासाठी ही वय करूची लागता. हो पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवणार आहे. लोक किती शेतकरी मेहनत घेतात तो पूर्ण भाग मी तुमका दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा मंडळी, आमचो भेडशीचो मळो आणि आज हे बघा ब वय करूसाठी इलेले आहेत आमचे कामगार मळ्यातले. आता भात कापणी झालेलीचा. हे बघा, आता आम्ही बांधणार पुढे पुढे त्यांना तुमका वय दाखवता कशी केली जातं, कारण आता कडधान्य पेरणार त्याच्यासाठी ही अगोदर वय करूची लागता. त्याच्यासाठी पूर्वतयारी चालू झालेली आहे आता. हे बघा, असं आमचो इकडचो भेडशीचो मळो. आणि हे बघा कामगार येतातच पटना. हे बघा, आमचं जाणकार म्हणून सकाराम दमा एकच म्हातारो आमच्या आता, आणि आता काम करून घेणार तुमका दाखवणार तिकडे. हे बघा, या मळ्यात तिकडे असा कडधान्य पेरलेला. आणि हे बघा, ही आता वय चालू झालेली आहे. बघा, एका वय म्हणतो आम्ही, जे कंपाऊंड करतात त्याका वय म्हणतो. अशी खुट्टे घालून लाईनीत अशी वय करणार तयार, म्हणजे म्हशी गोरवा अशी येऊ नये आणि कडधान्य खातात त्याच्यासाठी ही वय करूची लागतं. तर प्रत्येक शेतकरी बघा इकडे आता वयची तयारी चालू झालेली आहे. आपापल्या भागात प्रत्येकजण आता वय करतो तिकडे. आता मी तुमका दाखवणार इकडे. हो बघा, आमचो अनन कसो वय करता तो बघा. अजून जेवलो पण नाही या, पण तो वय बघा कशी करता तो. असं काम चाललेलं आहे प्रत्येक शेतकऱ्याचा. अनन बहुतेक झाली की नाही आता कुठं घालतं आणि आता शिर्डी बांधूची लागणार.
होय. होय.
आणि आता हे म्हशी येणार रे, प्रत्येकानं असा करू का वा वय तर तर व्यवस्थित होणार आणि वाट पण स्वच्छ राहणार सगळी जागा बिगा. हा कुणी कुणी केला आणि पुढे पुढे वय
योगान कुठं मारला नाही.
योग्यान. आता आमची बांधूक जाता हो तिकडे. हे बघा, ह्या पद्धती कंपाऊंड केला जात आहे. बघा, या पद्धतीत अशी वय म्हणतो आम्ही गावच्या पद्धतीत अशी बांधली जाते. हे बघा, हे बघा, आणि हो असो बाजूक मळलो आहे इकडे. इकडे आतमध्ये कडधान्य पेरलेला. काही दिवसात आता आता तुमका दाखवणार व्हिडिओ रोजला की असं आमचो भेडशीचो मळो पूर्ण असो.
हे का स्पेशल गडी मागवलेले योग्यात आंब्यान इकडे अतुल जाधव म्हणून. हा हे स्पेशल वयवले.
ओम नमः शिवाय.
हे बघा वय कशी बांधतात ते बघा. हो भारी बघा, बॅळबीळ कसा घेता तो बघा. हो भारी आहे वय बी बांधणार. हे मागणी असतात ना योग्या? वय तो वय तो बघा या पद्धतीत वय बांधूची लागतात तेव्हा आता कड्डान.
मागणी बोलावणी जाम.
आम्ही कामा पण तशी करता म्हणून माग मागणी हा.
वय तो
त्या होतात नाही. हा दोन्ही बी. हा हा.
त्याची वया झोकात
हा बरोबर त्याच्यात दिसो करूया नाही.
मग
तू भारी रे, वयच्या कामात तू ऐकणार नाही आणि पाटील सुद्धा ऐकलं. हां म्हणून तुमका स्पेशल गडी योग्यान केला नको.
बाबा मागणी किती
हां होय तर. आणि हे अजून बेनूच आहे बघा इकडे जंगल आहे. आता बेनणार तर त्याच्यासाठी खास हे खलाशी मागवलेलं.
खास खास खलाशी मागवलेलं.
हा नाद नाही करायचो यांचो.
हा नाद नाही करायचो.
हा
कामात आपलं तसा.
मग ह्या बेनूचा अरे
हा आता बघ कसा बेनतील तर.
ना भेटला नाही असता.
हे बघा कड्डाणाची वय या पद्धतीत केली जातात. एका आम्ही इकडे वय म्हणतो, काय काय लोक कुंपण म्हणतात. हे बघा अशी बघा ही वय बांधूची लागतं. ही आमची वय आहे, आता बांधून बहुतेक झालेली आहे. आता थोडीच बांधूची, अशी बेळान बांधूची लागतं. हे बघा बघा अशी वय केलेली आहे बघा, किती वय लांब आहे बघा. हे बघा मंडळी, आता ही अशी वय बांधून झालेली आहे. आता पुढे पुढे दाखवते मी तुमका वय कशी करतात ते. प्रत्येकजण आपापल्या भागातनं कशी वय करणार हो दाखवते. हे कड्डणासाठी वय चाललेली आहे, इतकी मेहनत घ्यावी लागते. हे बघा हे बघा वयसाठी असे कुठे आणूचे लागतं आणि मग अशी या पद्धतीत वय तयार करूची लागतं. बघा असे हे कुंपण म्हणतात आपल्याकडे. हे बघा काय काय लोक कुंपण म्हणतात, आमच्याकडे इकडे वय म्हणतात. आता पुढे पुढे दाखवते तुमका अशी प्रत्येक शेतकरी बांधवांना अशी वय करणारा हे कड्डणासाठी.
हे बघा अशी कुठे बिटे घालून तयारीत होत प्रत्येकजण आता वय करतात. हे बघा ही पूर्ण तयारी त्याची आहे. बघा कूट घालून अशी भेता आणून ठेवली, आता उद्या बांधणार ही वय. पुढे पुढे दाखवतोय मी आता प्रत्येकाची काय तयारी आहे ती. हे बघा ही तयारी आहे प्रत्येकाची वय करण्याची. हे बघा कशी बांधायची बेनावट चालली आहे ती बघा. हे मळेकरी कशी बघा, हे बाजू असं सगळी जंगल असता, अशी साफसफाई करीत जातात आणि अशी वय तयार करीत जाणार. हे बघा आणि पाटणा वय वय करीत येतच होत. हे बघा कसं दांडको घालता तो बघा झाडीवरना, बघा असा झोडून सगळा साफ करतो ते बघा. हे गोरू बिरू येऊ नये म्हशी बिशी म्हणून अशी झाडी सगळी बसवून टाकतो जंगल. बघा काय झोडतात तर बघा. हॅलो झाली वय तयार. हे काटेर असता त्याचा मग वय येत नाही. हे बघा ह्यो जाण ह्यो जाणकार माणूस हा, ह्यो कुट्यांची टोकं बिका कशी काढून देतात बघा. आता वयची तयारी आहे ना, त्याच्यासाठी जाणकार माणसाकडे ह्यो कुठं काढूक दे म्हणजे हे काढूक दिलेला टोक मारूसाठी कसो मारतात बघा, त्याचा कोयताच बघा काय तर भारीतला कोयता हो, पूर्वीपासूनचा कोयता, जुनो माणूस, अनुभवी माणूस हा.
टोक मारू आणि जुनो माणूस ना, अनुभवी माणूस.
हां सखाराम मदम म्हणून. हे बघा हे बघा आता वयचं काम चालू झालेलं आहे इकडे. हे मळ्याचे कामगार आता वय करतात इकडे. बघा अशी वय करूची लागता आणि ह्या पद्धतीचं असं बांध हो बघा, साफसफाई करीत पुढे मशीन मारीत चाललेलो. हे बघा हे मशीनने हे केले आणि हे आता कुठे आणून टाकलेले आहेत. हे बघा या पद्धतीचं असे कुठे घालणार आणि वय करणार. आता तुमका पुढे पुढे दाखवणार. हे बघा असा बेनावट करूची लागतं आणि वय अशी ह्या पद्धतीत करूची लागतं, म्हणजे म्हशी बिशी येत नाही. मग आता मशीन मारता तो दाखवते तिकडे. हे बघा हे आता सगळा झाडी आहेत ते वळावून सगळे साफ केले जातात, पाटणा वय करीत येतो. तसं आम्ही बांधण पुढे पुढे चाललो आहे. आता तुमका आम्ही तिकडे मशीन मारता गवत गवताची. हो बघा कसं झाडीत रेगलो हा आणि कसं तोडता तो बघा इकडे. हो आमचं तोडणार भारी ऐकला अनंत म्हणून.
खोटं खोटं लावायचं.
हां कुठं लावूया थांबा. आणि ते एका बोलवतोय विलासा का. ए विलास बघा कसो झाडीत रेगलेलो बघा आणि तोडता बघा कसो.
सगळं काम झालं की नाही? झालं ना बहुतेक, होय ना? हां हां, सांगता जाणकारा वयचं काम बहुतेक झालेलं म्हणून. हो हो, छोटा बाकी आहे. बघा सखाराम कसं खोट मारता तो बघा.
होत होत पातेली होत होणार का त्रास होता तो.
बांधू नको काठी, एवढीच बांधा अशी.
होत होणार
आणते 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 इकडे बांधते.
तुझा काढून तोडवतो.
आणि त्या एक तरी मजबूत घाला मधोमध. हे घाला मध्ये. आयोग्य मजबूत.
मेल्याला म्हाताऱ्यांका लावलास काम करू कास खाली.
नाही नाही, आम्ही सांगला उगाच मग नेणार कोणा, नेणार कोणा मग?
ह्याच्या शिर्डी दाखवूया.
हो वाचे का लागते.
सखाराम मध्ये घे, सखाराम मध्ये घे. ऐकतं काय?
बस आता वर ह्याच्यावर काठी घ्यायची नाही हा?
हां हां, सखाराम इकडे बघ.
वर नको, याच्यावर नाही.
सखाराम उलटो बघ इकडे.
खाली झाला खाली.
ये सखाराम
हा, जरा ते बोल तिच्या माहिती.
असं खैरव.
होय ना, होय.
हा बोल.
हे अरे बाबा, वय झाली की नाही ती सांगा ना जरा.
ह्याची तब्येत हा काय
वयचा काम झाला की नाही पूर्ण?
वयचं काम पुरं झाला नाही हा, अर्धवट काम झालेला.
हां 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 हां,
तर आमका ह्या कड्डान काठी पेरल्यानंतर आम्ही परत वयवर येणार.
शाबास.
त्याकडे मोठ्या जेवणाची पुंची करून घ्या जबरदस्त.
हो हो. आणि आमचे जाणकार आता एक दोघ जणच राहिले, काहीच नाही आहेत तर.
जानकर एक दोन आता कोंबड्याशिवाय खायत नाही तर त्याका मटणाशिवाय जमत नाही मग.
हे बघा ते आमचे जाणकार, हे
हा
मटणाशिवाय जेवण.
बघा.
त्याका मटण लागतं जास्ती.
हां, आता चहा पितात जरा जरा.
हा चहा पितो.
हो कसं भाजी आता करता तो दाखवते तुमका. बटाट्याची भाजी, स्पेशल भाजी. हे घरनं भारी येत ऐकला, मोठ्या मोठ्या कार्यक्रमात असतात नाही हो. हो, लग्ना बिग्नात मोठ्या मोठ्या जेवणा बनवतात यो. हो बघा तर भाजीच कशी बनवता तो. हां.
बरोबर नाही.
ती बटाट्याची.
काय नाही. अजून टाका. बस बस बस.
भाजी वाढ.
आपण लास्टला वाढले.
अंत्याक भात वाढ.
कविता तुला कधी सांगा.
जेवा तुम्ही.
भाऊ वाढला ना.
दुनियाचं का तो पुढे
होय होय, काढू का होतं कसं जेवतात तर दाखवूया जरा. मध्ये जेवा तू भरपूर पाणी बिणी आणून दमलं असं ना. हो बघा त्यांना तिकडे टोपच घेतलेलो पुढे आता. बघा ते का लागा तेवढं भात घेणार तो. बसलोच बघा कसो तो. होय होय, तो भोजनी आहे ना मोठो, जेवून धर. आमचे एकच आता जाणकार माणूस राहिलेलो आमच्या आता. हो बघा जुने पिढीतलो अद्दम म्हणून सखाराम अद्दम. आता हे सगळी नवीन पिढी आहे आता ही. हां
नको बस.
किती बा
नको.
बघा काय ता बघा इकडे झाली नको की त्या घे तू घे.
अरे नको.
हे बघा आता लास्ट आम्ही बसलेला इकडे, आता जेवता आहोत. लास्ट पंगत.
जेवताना वन वेजिंग करतात.
हां
वन वेजिंग वन वेजिंग
आम्ही आचार्य आहो, आता लास्का बसलेला आहो. इथे जेवता काय करणार, ही जी मज्जा येणार ती काही येणार नाही.
मेन आचार आहे.
हां
कुत्र्याला पण जेवायला घातलंय म्हणून दाखव इकडे.
बस ना.
बघा ही आता भात कापणी झालेली आहे आणि शेतकऱ्यांका का थारो नाही हो कामाका. भात झाला की लगेच ही नांगरणीची वय बी करून मग नांगरणी करणार. तुमका दाखवणार इकडे काय काय कामं करता होती. आमचे मळेकरी येतच पाटणा आहे बघा. हे बघा इकडनं खूट घेऊन येतात आणि हे इकडे वही तयार करतात. हे बघा हे कुटार असतात, सकाळपासून कुटारच ते. हां एका खूट म्हणतो आम्ही, जंगली खूट असतात. आता ते वहीसाठी देणार तिकडे. हे बघा या पद्धतीत खुटा मारून अशी वही तयार करतात. हे बघा
आणि ते आणि त्या काम.
आता दाखवते तुमका कसं वास लावल्याने बघा ही झाडी असतात आणि हो बघा कसं बी झाडी रिगिलेलं रिगिलेलो असा.
बिन पाया तो.
हां चप्पल पिप्पल नाही घाली ना, पण बघा कसं रिगिलो तो. काटे बिटे त्याका लागतच नाही.
तोड
हां तोड तू तोड पटकन आणि त्या दुडून जाऊन तसं पण.
तोड तोड फटाफट.
खालचा खालचा थोडासा.
हां कशी म्हशी येतात ते बघूया.
वर लाव.
हे बघा आमतो मुकादम सांगता ही वय जरा व्यवस्थित करा म्हणून.
व्यवस्थित करू नको.
होय होय हे पुढे बसले पाणी बिणी पितं तिकडे कामगार.
मग
हे बघा हे बघा वहीसाठी असे बांबू आणूचे लागतात आणि वही इकडे तयार करतात. तुमका दाखवतो इकडे. हे बघा एका वय म्हणतात.
बघा, आता चहा पितात. हे बघा, आता संध्याकाळ झालेली आहे, पाच वाजलेले आहेत आता.
बघा ना, वय बघा त्यांचा काय आता.
वय बघा आणि काम बघा करतो.
आज पाच पंच्याहत्तर वर्ष मग काम करणार काय ऐकणार ना.
काम करणार भारी.
त्याची प्रगती काय ते बघा.
हो होय, भारी भारी माणूस.
बघा बघा, ते स्वयं काय बघा बघ प्रगती काय. चाय भुराकता निसतो, चाय भुराकता.
काय नाही हा तुमचं काय नाव नाही एवढ्या मंडळाचा सगळ्यांका.
हो होय.
चाय हो, चला चाय चाय बनवू.